थकलेल्या कर्जासाठी ज्यांनी तगादा लावला त्यांच्या विरोधातली कठोर कारवाई करा अशी मागणी आत्महत्या केलेल्या सख्ख्या भावंडांच्या नातेवाईकांनी केली आहे. सातारा जिल्ह्यातल्या कडेगावमधल्या जगन्नाथ चव्हाण आणि विजय चव्हाण यांच्या कुटुंबियांनी ABP माझाकडे ही मागणी केलेली आहे. जगन्नाथ चव्हाण यांचा कडेगावमध्ये तेलाचा प्रकल्प होता, तर विजय चव्हाण यांचं खताचं दुकान होतं. या दोन्ही व्यवसायांसाठी दोन्ही भावंडांनी यशवंत बँकेकडून 60 लाख तर कराड अर्बनमधून 10 लाखांचं कर्ज घेतलं. पण कर्जाचे हप्ते थकले आणि वसुलीसाठी बँकेच्या अधिकाऱ्यांचा तगादा मागे लागला. शिवाय वेळोवेळी अपमानास्पद वागणूक मिळाल्याचा दावाही या कुटुंबियांनी केलाय. शिवाय घरावर जप्तीही करण्यात आली होती. शेतातल्या पिकाच्या विक्रीतून किमान हप्ता फेडू अशी ग्वाही दोघांनी दिली, पण हळदीचा दर घसरला आणि दोन्ही भावंडांचं परतफेडीचं नियोजन चुकलं. त्यात यशवंत सहकारी बँकेचे अध्यक्ष शेखर चरेगावकर यांनी 2 वेळा फोन केला. कर्जाचा हप्ता फेडता न येण्याच्या व्यथेतून आधी विजय चव्हाण यांनी विष पिऊन आत्महत्या केली आणि त्यानंतर जगन्नाथ चव्हाण यांनी रेल्वेखाली जीव दिला.
या तपासामध्ये ज्या व्यक्तीने सुरुवातीला कर्ज घेतलेलं आहे, कर्ज घेतलेलं जे आहे हे उद्योगासाठी कर्ज घेतलेलं आहे. पशुखाद्य निर्मिती जी फॅक्टरी टाकली याकरता बँकेचं कर्ज त्यांनी घेतलेलं आहे. या कारणावरून सदरची घटना घडलेली आहे. तपासामध्ये अद्यापर्यंत त्यांनी ॲप्लिकेशन दिलेलं आहे की बँकेचं आम्ही कर्ज काढलेलं आहे, ते बँकेचं कर्ज आम्हाला माफ व्हावं अशा प्रकारे त्यांनी अर्ज दिलेला आहे. त्या अनुषंगाने पण चौकशी चालू आहे आमची.